सत्ताविसावी जागतिक बौद्ध महिला धम्म परिषद संभाजीनगर येथे भिक्खुणी प्राध्यापक धम्मदर्शना महाथेरो यांच्याकडून आम्रपाली बुद्ध विहाराची स्तुती. सत्ताविसावी जागतिक बौद्ध महिला धम्म परिषद दिनांक सव्वीस फेब्रुवारी ते दोन मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत संभाजीनगर येथे आयोजित करण्यात येत आहे. या ऐतिहासिक परिषदेचे आयोजन भिक्खुणी प्राध्यापक धम्मदर्शना महाथेरो यांच्या पुढाकाराने होत आहे. या परिषदेच्या अनुषंगाने भिक्खुणी प्राध्यापक धम्मदर्शना महाथेरो आज बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर होत्या. दौऱ्यादरम्यान त्यांनी शेगाव येथील आम्रपाली बुद्ध विहाराला भेट दिली. त्यांनी विहाराच्या सौंदर्याची व सामाजिक कार्याची प्रशंसा केली. हे भव्य बुद्ध विहार स्वर्गीय रवींद्र भाऊ शेगावकर यांच्या संकल्पनेतून व समाजभूषण नितीन भाऊ शेगावकर यांच्या अथक प्रयत्नातून उभारण्यात आले आहे. या भेटीदरम्यान आम्रपाली बुद्ध विहार समितीचे अध्यक्ष मनोज शेगावकर तसेच समितीचे एच डी अजने यांची उपस्थिती होती. सदर धम्म परिषदेच्या दरम्यान पाच हजार धम्म उपासक उपासिका तसेच श्रावक व श्रामणेरींना दीक्षा दिली जाणार आहे. या ऐतिहासिक विपश्यना शिबिरामध्ये सहभागी होण्यासाठी देशविदेशातून धम्म अनुयायी मोठ्या संख्येने येण्याची अपेक्षा आहे.
औरंगाबाद येथे होणाऱ्या जागतिक महिला परिषदेला आपण यावर्षी घेतात, याचे उद्दिष्ट आणि कारण काय?
आपल्या सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. विश्वशांती बुद्धविहार, भीमटेकडी, जटवाडा रोड, लेणी परिसर, सुभाषनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या पवित्र भूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि या भूमीमध्ये ही जागतिक परिषद होणं त्याचं सम्यक उद्दिष्ट आहे की एकोणीसशे चौपन्नमध्ये परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रंगून या शहरामध्ये पहिल्या जागत सहाव्या जागतिक धम्म परिषदेला उपस्थित होते आणि त्या जागतिक परिषदेची पुनरुक्ती व्हावी या उद्देशाने आपण ही परिषद भीमटेकडी या परिसरात घेत आहोत. त्याचा सम्यक उद्देश असा आहे की समाजामध्ये धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, आर्थिक आणि व्यसनमुक्ती या पाच उद्देशाने ही जागतिक परिषद आपण आजच्या जगाला गरज आहे आणि म्हणून आम्ही ती जागतिक परिषद घेत आहोत.
महिलांची जे जागतिक प्रथा आहे ते आपण औरंगाबादलाच का घेतात?
महिला धम्म परिषद औरंगाबादला का घेतो? कारण मराठवाड्यामध्ये महिलांची शैक्षणिक प्रगती झालेली होती, परंतु धार्मिक प्रगती करणं हे माझ्या माझ्या मतानुसार गरजेचे आहे आणि म्हणून गेल्या सत्तावीस वर्षापासून मी महिला धम्म परिषद महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये ही महिला धम्म परिषद आपण घेतो. त्या महिला धम्म परिषदमुळे महिलांच्या वैचारिक, शैक्षणिक, आर्थिक आणि संसारिक जीवनामध्ये या महिला धम्म परिषदेमध्ये प्रगती झाली म्हणून ती गरजेची आहे.
आज आपण शेगावला आलेला आहात. काय काय उद्दिष्ट आहे?
शेगावला येण्याचं कारण असं आहे की शेगाव हे प्रसिद्ध ठिकाण आहे आणि हे प्रसिद्ध ठिकाण असल्यानंतर माझा उद्देश आहे की पूर्ण महाराष्ट्रामधील उपासक उपासिका या जागतिक परिषदेला यावा. तोच उद्देश समोर ठेवून या शेगाव शहरामध्ये सुद्धा आम्ही आज सकाळी पदार्पण केलं. आमचे भारतीय बौद्ध महासभेचे शेगावकर साहेब, अजने साहेब यांच्याकडे आलो आणि यांच्यामुळे यांच्या माध्यमातून शेगावमध्ये आम्ही जागतिक परिषदेचा प्रचार आणि प्रसार करणार आहोत.
या जागतिक महिला परिषदेला किती उपासक आणि उपासिका उपस्थित राहतात?
जागतिक परिषदेला उपासक उपासक किती येईल अंदाजे सांगता येणार नाही, परंतु आम्ही लाखोच्या संख्येने या जागतिक परिषदेला उपासक उपासिका येतील असा अंदाज आम्ही मात्र निश्चित वर्तवतो.
तुमचं उद्दिष्ट काय आहे जागतिक परिषदेचं?
या जागतिक परिषदेचा उद्देश असता उद्दिष्ट असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सहाव्या संगीतीला एकोणीसशे चौपन्न मध्ये सहाव्या संगीतीला उप उपस्थित उपस्थित असून त्यानंतर बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि बौद्ध धर्माचे नवे वारे वाहू लागले. तशाच पद्धतीने आज आमच्या समाजामध्ये बौद्ध धर्माबद्दल थोडीशी निराशा आली, बौद्ध धर्मामध्ये प्रचार करण्यासाठी थोडीशी नाराजी आली. विहारात म्हटलं तर आता मी प्रत्येक तालुक्यात आणि जिल्ह्यात जात आहोत, तर प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात महिला वर्षवास कालखंडामध्ये सुद्धा दहा ते पंधरा महिला येत आहे. पण आजच्या काळाची जागतिक परिषदेची गरज आहे. जागतिक परिषदेमुळे महाराष्ट्रामध्ये बौद्ध धर्माचं वारं निर्माण होईल आणि आमच्या समाजाला नवीन चैतन्य निर्माण होईल. या उद्देशाने पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातील लोक औरंगाबाद शहरात यावा हा एक त्याचा सम्यक उद्देश आहे आणि त्या ठिकाणी त्यांना पाच दिवसाचं प्रशिक्षण मिळावं हा त्या धम्म परिषदेचा सम्यक उद्देश आहे आणि त्या उद्देशानेच आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचार आणि प्रसार करत आहोत.
या जागतिक महिला दिनाच्या दिवशी अं, या जागतिक महिला म्हणजे आपण जे आयोजन केलेलं आहे त्याला किती त्या देशात नागरिक होते?
नागरिक येतील विदेशातून पंचवीस देशातील बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनी बोलवणार आहोत आणि महाराष्ट्रातील साहित्यिक, विचारवंत, लेखक या परिषदेला उपस्थित राहतील, उद्योजक उपस्थित राहतील.
हा, विदेशातून.
महाराष्ट्रातील पूजनीय भदंत भिक्खू संघ, भिक्खुनी संघ सुद्धा या जागतिक परिषदेला उपस्थित राहतील.